अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज महाशिवरात्री म्हणजे महादेवांसाठी समर्पित असणारा सर्वात मोठा दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून उपाय, उपासना, व्रत या सगळ्याची सुरुवात झाली असेल. बऱ्याच लोकांना अजूनही वेळ मिळाला नसेल. बऱ्याच लोकांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं असेल, कुणी महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक घातला असेल, ज्याला जसं जमेल तशी काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. कारण महाशिवरात्री तिथी हे सर्वात शुभ तिथी आणि महादेवांसाठी समर्पित असणारी तिथी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या महाशिवरात्रीची एक सर्वात साधी, सोपी, अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी एक सेवा सांगणार आहे. आज मंदिरात जरी जायला जमलं नसेल, इच्छा असूनही खूप काही केलं नसेल, व्रतही धरलं नसेल किंवा ज्या लोकांनी खूप काही केलंय त्यांना एक्स्ट्रा म्हणून काय करायचं असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीने आज ही सेवा नक्की करा. मग आजचा दिवस अत्यंत शुभ आणि सकारात्मकता आणणारा दिवस आहे. त्यामुळे आज आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता आणि वाईट शक्ती आपल्या घराच्या बाहेर काढायची आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर या काही वस्तू ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. ह्या वस्तू आज महाशिवरात्रीच्या सर्वात मोठ्या शिवांच्या रात्रीला ह्या वस्तू तुम्ही जर घराच्या बाहेर काढल्या किंवा घराच्या बाहेर फेकून दिल्या तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी वाईट शक्ती, अद्भुत बाधा ही कायमची तुमच्या घरातून नष्ट होईल. बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप पूजापाठ करतो, मंत्र जप स्तोत्र सगळं काही करतो, पण जेव्हा घरात अवलक्ष्मी असते किंवा बाहेरील बाधा घरात ठाण मांडून बसलेली असते, जी घरातून हलायचं नाव काढत नसते, अशी बाहेरील बाधा किंवा वाईट शक्ती आपल्याला खूप त्रास देते, आपल्याला खूप त्रास देते, ज्यामुळे आपण कुठलीही सेवा केली किंवा कुठलाही उपाय केला, काहीही केलं, आपल्याला त्याचा लाभच होत नाही, आपल्याला त्याचा अनुभवच येत नाही. मग आपण म्हणतो की ताई मी खूप सेवा करते, खूप अनुभव म्हणजे मी सगळ्या गोष्टी करते पण मला अनुभव काही येत नाही. सगळ्यात पहिले कुठलीही सकारात्मक गोष्ट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातील नकारात्मक गोष्टी घराच्या बाहेर काढावी लागेल, कारण जेव्हा नकारात्मक गोष्ट घराच्या बाहेर जाईल तेव्हाच घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल. आता सगळ्यात पहिले हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष समयी करायचा आहे. महादेवांच्या ज्या पण सेवा असतात बघा, त्या प्रदोष समयी केल्याने त्याचं शीघ्र फळ प्राप्त होतं. सोमवारचं व्रत असेल किंवा ज्या ज्या प्रभावी सेवा असतात ह्या शक्यतो प्रदोष समयीच केल्या जातात. संध्याकाळी 6च्या पुढे म्हणजे एक 6 साडेसहाच्या पुढे 8च्या आत तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे सफेद रंगाचे तीळ, ज्याला पांढऱ्या रंगाचे तीळ असे म्हणतो. बघा काळे आणि पांढरे सफेद असे दोन तीळ असतात, त्यापैकी तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, थोडेसे, खूप जास्त नको, थोडे घ्यायचे. एका कागदावर किंवा एखाद्या कापडावर घेतले तरीही चालतील. त्याच्यावरती 7 पांढऱ्या मिठाचे खडे ठेवायचे. सफेद रंगाचं जे मीठ असतं हे मीठ.
आता समजा मिठाचे खडे नसतील तर मग बारीक वाटलेलं जे मीठ असतं ते घेतलं तरीही चालेल. 7 चिमूटभर त्यामध्ये मीठ घ्यायचं. त्यानंतर तिसरी गोष्ट त्याच्यासोबत घ्यायची आहे ती म्हणजे पांढऱ्या रंगाची तुरटी, सफेद रंगाची फिटकरी. तीनही गोष्टी त्या कागदावर किंवा कापडावर घेतल्यानंतर त्याला गाठ मारायची. कापड असेल तर गाठ मारा, कागद असेल तर त्याची पुडी तयार करा. आता ही तयार केलेली जी पुडी आहे ही आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना, सगळ्या भिंतीपासून सगळ्या कोपऱ्यांना ही पुडी जी आहे ती स्पर्श करा, टच करा. टच करत असताना महादेवांचं जे महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधा मृत्युमोक्षमामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षमामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षमामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षमामृतात. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, हा महामृत्युंजय मंत्र आहे जो संकट टाळण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी आणि सर्व नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर काढण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता हा मंत्र संपूर्ण घरभर म्हणून झाला, ही पुडी सगळीकडे फिरून झाली की ती पुडी तशीच उचलायची, घराच्या बाहेर घेऊन जायची आणि घराच्या बाहेर दक्षिण भाग जो असेल तर दक्षिण भागामध्ये ही पुडी फेकून द्यायची. फेकून देत असताना लक्षात ठेवा, ती फेकून देत असताना ती झटकून टाकायची, म्हणजे ह्या हाताने ती फेकून द्यायची दक्षिण दिशेला, अशी झटकायची, हात असे झटकायचे, हातावर पाणी घ्यायचं, पायावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरात यायचं. हा उपाय केल्यानंतर एका रात्रीत अनुभव येईल, संपूर्ण घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. त्यानंतरचा दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय देखील आपल्याला प्रदोष समयी 6 ते 8, 9 याच दरम्यान करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहे नारळाची वाटी, ज्याला आपण खोबरं म्हणतो. ओलं खोबरंही चालेल, सुकं खोबरंही चालेल, दोघांपैकी काहीही चालेल. एक फक्त खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती एक कापराची वडी ठेवून ती प्रज्वलित करायची आहे. खोबऱ्याची वाटी जी आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची, त्यावरती कापूर प्रज्वलित करून तुम्हाला संपूर्ण घरभर हा उतारा फिरवायचा आहे. आज महाशिवरात्रीला संध्याकाळी प्रदोष समयी खोबऱ्याच्या वाटीवर कापूर तुम्हाला पेटवून संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. नकारात्मकता, बाधा, इडापिडा, संकट, क्लेश, कलह हे दूर करण्यासाठी महादेवांना तुम्हाला साकडं घालायचं म्हणजे प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर संपूर्ण घरभर उंबरठ्यावर अगदी मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर सगळ्या ठिकाणी हे फिरवून झालं की त्याच्यानंतर ते तसंच घरात आत आणायचं नाही, घराच्या लिव्हिंग एरियापासून सगळ्या ठिकाणी फिरवत घ्यायचं, उंबरठ्यापर्यंत, घराच्या ओटीवर आणायचं आणि तसंच घराच्या समोर घेऊन जायचं. घराच्या समोर चालत जायचं, चालत जायचं. घराच्या समोर गेल्यानंतर तो कापूर विझला तरीही चालेल, फक्त उंबरठ्यापर्यंत असेपर्यंत तो कापूर पेटता असला पाहिजे.
आता जसं तुम्ही घराच्या बाहेर जाल तसा तुम्हाला दक्षिण दिशेला हा नारळ घेऊन जायचा आहे. त्या खोबऱ्याची वाटी जी आहे ती दक्षिण दिशेला तशीच घेऊन जायची आहे आणि दक्षिण दिशेला तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी फेकून द्यायची आहे आणि त्यानंतर घरामध्ये यायचं आहे. घरात आल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर घरातल्या चारही कोपऱ्यांना ते शिंपडायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमची जी काही कामं असतील, जे काही असेल ते तुम्ही करू शकता. बघा, शक्य असेल तर दोनही उपाय आज करा, शक्य नसतील तर फक्त एक उपाय केला तरीही चालेल. दोनही उपायांनी तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहील. तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात, तुमच्या जीवनात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि नेहमीच नेहमीच महादेवांची कृपा तुमच्यावरती राहील. नेहमी ऐश्वर, पैसा हे सगळं काही तुमच्याकडे भरभरून चालत येईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा.